नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
काटेपूर्णा प्रकल्पाची परिस्थिती गेल्या वर्षापेक्षा यंदा चांगली. गेल्या वर्षी 13% होते, आज मात्र 20% जलसाठा. अकोला महापालिकेची प्रभाग रचना अशी होणार. महापालिकेची तयारी झाली पूर्ण, आयुक्त डॉक्टर लहाने यांचा दावा. अमरावती पोलीस अधिकाऱ्यांच्या हत्येने चांगलीच खळबळ. हत्येच्या नेमका कारणांचा पोलिसांनी लावला आहे शोध. दुकानांसमोरच्या डिस्प्लेने भाजी बाजाराचे रस्ते झाले निमुळते. भाजी बाजारात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्याची गरज. अकोला अंडरपास पाण्याखाली, करोडो वाया. पार्किंगसाठी केले होते काय अंडरपास, हेच का नियोजन? आता सविस्तर बातम्या. काटेपूर्णा प्रकल्पाचा पाणीसाठा वाढला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 60% अधिक जलसाठा आजच्या तारखेत नोंदवला गेला आहे. अकोलेकरांच्या पाण्याची समस्या केव्हा सुटेल असा प्रश्न अद्याप कायम आहे. शहरची जीवनरेषा समजल्या जाणाऱ्या महान धरणाच्या पाणी पातळीवर उशीर का होईना, परंतु आज रोजी पाणी पातळीत वाढ झाल्याने धरणाचा जलसाठा 20% झाला आहे. आज सकाळी काटेपूर्णा प्रकल्पाचा जलसाठा 28 दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. पावसाने तब्बल 20 दिवस तोंड फिरवल्याने महान धरणाच्या जलसाठ्यात वाढ होऊ शकली नव्हती. गेल्या 2 दिवस झालेल्या पावसाने यात वाढ झाली आहे. काटेपूर्णा प्रकल्पाबरोबर तेल्हारा तालुक्यातील वान धरणाचा साठा वाढला आहे. गेल्या वर्षी वान धरणात आजच्या दिवशी 28% जलसाठा होता, तो आज रोजी 35% झाला आहे. वान धरणात 30 दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा आहे. महान धरणाच्या जलसाठ्यात कधी वाढ होणार या चिंतेत समस्त अकोलावासी पडले होते. सुदैवाने 25 आणि 26 जून रोजी मालेगाव परिसरात झालेल्या दमदार आणि मुसळधार पाऊस पडल्याने जऊळका रेल्वे येथील चाकातीर्थ संग्राहक तलाव हा एकच पावसात भरून ओव्हरफ्लो झाल्याने महान धरणात येणारी मुख्य काटा कोंडाला नदी वाहने सुरू झाल्याने महान धरणाचे पाणी पातळीत प्रथमच वाढ झाली असल्याने अकोला शहरवासियांना फार मोठा दिलासा मिळाला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाने ड वर्ग महापालिकांच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रभाग रचना करण्याबाबत महत्त्वाचे आदेश दिले आहे. या आदेशाला ड वर्ग महापालिका सार्वत्रिक निवडणूक 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश 2025 असे संबोधले गेले आहे. प्रभाग रचना सदस्यांची किमान व कमाल संख्या आणि 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीची तरतूद करण्यात आली आहे. शक्यतो प्रत्येक भागातून 4, परंतु 3 पेक्षा कमी नाहीत आणि 5 पेक्षा अधिक नाहीत एवढे सदस्य निवडून दिले जातील. जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्तांना निवडणुका मुक्त, न्याय व पारदर्शक पद्धतीने पार पाडण्याची आणि प्रभाग रचनेचे पावित्र्य राखण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने प्रभाग रचना करणे व आरक्षण ठरवणे, विधानसभा मतदार यादीचे प्रभागनिहाय विभाजन करणे आणि प्रत्यक्ष निवडणूक घेणे असे 3 टप्पे आहेत. प्रभाग रचना केवळ मागील जनगणनेच्या लोकसंख्येच्या आधारावर केली जाईल. सध्याची मतदारसंख्या विचारात घेतली जाणार नाही. प्रभाग रचना उत्तरेकडून सुरू करून ईशान्येस पूर्वेकडे जाईल. पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकत दक्षिणेस पूर्व करावी. प्रभागांना क्रमांकही त्याच पद्धतीने द्यावेत. प्रभागांच्या सीमारेषा मोठे रस्ते, नद्या, नाले, डोंगर इत्यादी नैसर्गिक मर्यादा लक्षात घेऊन निश्चित कराव्यात. कोणत्याही परिस्थितीत एका इमारतीचे किंवा चाळीसचे विभाजन 2 प्रभागांमध्ये होणार नाही याची दक्षता घ्यावी. वस्त्यांचे, विशेषतः अनुसूचित जाती जमातींच्या वस्त्यांचे विभाजन टाळावे लागेल. नागरिकांना सोयीसुविधा, प्राथमिक आरोग्य केंद्रे, दवाखाने, स्मशानभूमी, बाजारपेठ, शाळा ज्या प्रभागात उपलब्ध आहेत त्याच प्रभागात त्यांचा समावेश असावा. नमस्कार सर, RRCमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
लगेचच आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू होणार आहे आणि त्याचा काही एकंदरीत आढावा घेता महापालिका प्रभाग रचनेचं काम कधीपासून सुरू होणार आहे?
महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेसाठी जो आपल्या नवीन कायद्यामध्ये अमेंडमेंट झालेली आहे, हा अधिकार राज्य शासनामार्फत निवडणूक आयोगाकडे सादर करण्याचा आवश्यकता असल्यामुळे राज्य शासनाने दिलेल्या गाईडलाईनप्रमाणे आता हे कामकाजाला सुरुवात झालेली आहे.
बरं, हे कामकाजाला सुरुवात होताना तुम्हाला कुठल्या राजकीय दबाव आहे का तुमच्यावरती? कोणी प्रेशराईज करताय का राजकीय पार्टी वगैरे एखादी?
नाही, राजकीय दबाव अजिबात नाही आहे आणि ते असण्याचं काही कारणही नाही, कारण याच्यापूर्वीचे आपले जे सेन्सस ब्लॉक आहे 2011ला जनगणना झालेली आहे आणि त्याच्या आधारेच आपल्याला प्रभाग रचना करावायची आहे आणि प्रशासन हे राज्य शासनाने निवडणूक आयोगाने दिलेल्या गाईडलाईनच्या अनुषंगानं प्रभाग रचना करत आहे.
प्रभागाची लोकसंख्या सरासरी लोकसंख्येच्या 10% कमी किंवा 10% जास्त मर्यादेत असावी. महानगरपालिकांच्या प्रभाग रचनेची मांडणी गुगल अर्थच्या नकाशावर करणे अनिवार्य आहे. या प्रगणक गट हिरव्या रंगाने, जनगणना प्रभाग निळ्या रंगाने आणि नवीन निवडणूक प्रभागांच्या हद्दी लाल रंगाने दर्शवाव्या लागतील. प्रभाग रचनेचे संपूर्ण कामकाज गोपनीय ठेवले जाईल. प्रारूप प्रसिद्धीच्या दिनांकापर्यंत कोणतीही माहिती राजकीय व्यक्ती, प्रसारमाध्यमे किंवा इतर कोणालाही देता येणार नाही. गोपनीयतेचा भंग केल्यास शिस्तभंगाची कारवाई केली जाईल.
अमरावती जिल्ह्यातील वलगाव पोलीस ठाण्यात सेवेत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कदीर यांची शनिवारी नवसारी चौक ते चांगापूर फाट्यादरम्यान अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण पोलीस दलाच्या मनात धडकी भरली आहे.
गुन्हेगारांनी निर्लज्जपणे अपघाताचा बनाव रचला. कलाम यांच्या दुचाकीला कारने जोरदार धडक दिली, पण जेव्हा त्यांना दिसले की कलाम अपघातानंतरही जिवंत आहेत, तेव्हा या नराधमांनी कोणतेही औचित्य न बाळगता त्यांच्यावर चाकूने 12 ते 14 वार करून त्यांना संपवले. ही घटना सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान घडली आणि याने अमरावतीला हादरवून टाकले आहे. अब्दुल कलाम सायंकाळी 5 वाजता आपल्या घरातून वलगाव पोलीस ठाण्याकडे निघाले होते. नवसारी टी पॉईंटपासून अवघ्या 500 मीटरवर पाठीमागून आलेल्या एका भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. धडकेमुळे कलाम रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर कोसळले. शरीरावर अनेक ठिकाणी गंभीर जखमा झाल्या, पण गुन्हेगारांची क्रूरता इथेच थांबली नाही. अपघात होऊनही कलाम जिवंत असल्याचे लक्षात येताच या मारेकऱ्यांनी त्यांना मुख्य रस्त्याच्या बाजूला ओढले आणि धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर सपासप वार करत त्यांचा जीव घेतला. शनिवारीच अब्दुल कलाम यांच्या मुलीने फिजिओथेरपिस्टची परीक्षा उत्तीर्ण केली होती. या आनंदाने कलाम यांनी दुपारीच वलगाव पोलीस ठाण्यात आपल्या सहकाऱ्यांना पेढे वाटले होते. ते प्रचंड आनंदी होते आणि त्यांच्या मुलीच्या यशाबद्दल सोशल मीडियावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू होता. अशा परिस्थितीत आधी अपघाती निधनाची आणि नंतर काही वेळातच त्यांच्या खुनाची बातमी मिळाल्याने पोलीस दलाला मोठा धक्का बसला. हा आनंद एका क्षणात दुःखात बदलला. मृत अब्दुल कलाम यांच्या भावाचा फळाचा व्यवसाय आहे. त्यातील वादामुळे हे हत्याकांड झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या युनिट 1 ने 3 आरोपींना अटक केल्याची माहिती आहे. जियाउद्दीन, एहसानुद्दीन, अवेज खान, आयुब खान यांनी हत्येची कबुली दिली आहे. तिसरा आरोपी फाजील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल असल्याचे वृत्त आहे.
पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते. काल संध्याकाळची ही घटना आहे. ह्या घटनेमध्ये ते पोलीस स्टेशनला जात असताना मागून चारचाकी वाहनाने त्यांना उडवण्यात आलं आणि त्यामधील काही आरोपींनी त्यांना उतरून परत चाकूचे त्यांच्या अंगावर घाव घातले. ह्या घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर तात्काळ माननीय CP sir आणि सगळे बाकी वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले, घटनेची माहिती घेतली. या घटनेमध्ये 3 लोकांची नावं निष्पन्न झालेली आहेत. त्यातील 2 आरोपी रात्री उशिरा अटक करण्यात आलेले आहेत. त्यातील एक आरोपी या घटनेमध्ये जखमी आहे, तो सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. त्यालाही सुद्धा डिस्चार्ज झाल्यानंतर अटक करण्याची कारवाई करण्यात येईल. या घटनेमध्ये अब्दुल कलाम यांचे जे बंधू आहेत, त्यांच्या बंधूंचा आणि एका व्यक्तीचा पैशाचा व्यवहार होता. ह्या व्यवहारावरून गेल्या आठवड्यामध्ये त्यांचे काही वाद झाले होते आणि ह्या वादाचीच पार्श्वभूमी ह्या घटनेला आहे असा प्राथमिक अंदाज आहे. पोलीस सध्या या घटनेचा सखोल तपास करत आहेत आणि पुढील तपास आमचे PI दर्जाचे अधिकारी हे घटनेचा तपास सध्या करत आहेत.
जनता बाजार समोर भाजी फळ विक्रेत्यांमुळे रहदारीला अडथळा निर्माण केला आहे. त्यात भरीसभर म्हणजे चपला जोडे विक्रेत्यांनी मालाच्या रॅक दुकानासमोर लावल्या, त्यामुळे देखील येता जाता अडचण होत आहे. महापालिका यंत्रणा याकडे लक्ष देईल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. व्यवसायाच्या नावाखाली शहरात नवे नवे फंडे वापरले जातात. पार्किंग व्यवस्था नसल्याने वाहने रस्त्यावर उभी केली जातात. जनता बाजार परिसर तर कायम अतिक्रमणांनी व्यापलेला असतो. जनता बाजाराच्या मुख्य गेटसमोर चप्पल जोडे विक्री करणाऱ्यांनी अतिक्रमणात भर टाकलेली दिसते. वाढत्या प्रकरणाला तातडीने आळा घालण्यासाठी महापालिका अतिक्रमण विभागाने लक्ष घालणे आवश्यक आहे, नाहीतर कायमची डोकेदुखी होईल. याकडे नागरिकांनी लक्ष वेधले आहे. शहराला वाढत्या अतिक्रमणाचा जो वेढा घातला जात आहे त्याला आवरणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दुकान विक्रेत्यांनी त्यांच्या प्रोडक्ट्सला डिस्प्ले हा रस्त्यावर आणल्याने हा रस्ता छोटा झाला असून रोजच्या अपघाताने भांडणे वाढल्याचा दावा स्थानिकांचा आहे. वाशिम नगरपालिकेने केलेल्या नालेसफाईची पहिल्याच पावसाने पोलखोल केली होती. या संदर्भात RRC channel आणि सिटी न्यूज सुपरफास्टने बातमी प्रसारित केल्यानंतर वाशिम नगरपालिकाला जाग आली आणि आज पद्यतीर्थ पुलाखाली अडकलेला कचरा आणि गाळ सफाईला JCB आणि ट्रॅक्टरने काढण्यात सुरुवात झाली आहे. वाशिम नगर महापालिकेकडून मान्सूनपूर्व सफाई कामे थातुरमातुर करण्यात आली होती. त्यामुळे 2 दिवसाआधी संततधार पावसामुळे पद्यतीर्थकडे जाणाऱ्या पुलात कचरा आणि गाळ अडकला होता. या अडकलेल्या कचरा आणि गाळमुळे या पुलावरून पुराचे पाणी वाहत होते. त्यामुळे नालेकाठांवर असलेल्या घरांना पुराचा धोका निर्माण झाला होता. दरम्यान नगरपालिकेने केलेल्या या नालेसफाईची पोलखोल केल्यामुळे वाशिम नगरपंचायतच्या आरोग्य विभागाला जाग आली. रविवारी सकाळी पद्यतीर्थ पुलावर अडकलेला कचरा आणि गाळ JCB आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने काढण्यात सुरुवात झाली आहे. त्यामुळे नालेकाठावर असलेल्या घरांना दिलासा मिळाला. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
शहरात मोकाट कुत्रे आणि जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. या जनावरांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्य रस्त्यावर गाई, वासरे, वळू यासारख्या कुत्र्यांचा मुक्त वावर असल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असतो. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेलाही मोठा धोका पोहोचला आहे. आता शाळा सुरू झाल्या आहे. अनेक लहान मुले शाळेत एकटेच जातात. अशावर कुत्र्यांचा हल्ला झाल्यास बिकट परिस्थिती निर्माण होऊ शकते. शहरातील अनेक भागात सकाळच्या वेळेस जनावरे मोकाट सोडण्यात येतात व रात्री परत बांधली जातात. दरम्यान दिवसभर ही जनावरे अन्नाच्या शोधात बाजारपेठा, गल्ल्या, वसाहतीत फिरत असतात. शहरातील प्रमुख रस्त्यावर म्हणजे टावर चौक, गांधी रोड, जुने शहर, सिंधी कॅम्प अशा विविध ठिकाणी या जनावरांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात जाणवतो. त्यामुळे अपघातांचे प्रमाणही वाढत चालले आहे. अनेकदा ही जनावरे रस्त्याच्या मधोमध ठाण मांडून बसतात, ज्यामुळे वाहतूक विस्कळीत होते आणि वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. अकोला महानगरपालिकेच्या हद्दीत हजारो मोकाट जनावरे आणि भटकी कुत्री आहेत. अकोला शहरातील वाढता जनावरांचा उपद्रव लक्षात घेता तातडीने ठोस उपाययोजना राबवून नागरिकांना दिलासा देणे आवश्यक बनले आहे. अकोला महानगरपालिकेकडे कोंडवाड्यांची कमतरता असल्याची गंभीर बाब समोर आली आहे, ज्यामुळे मोकाट जनावरांना पकडून ठेवणे प्रशासनासाठी आव्हान ठरले आहे. कोंडवाडा विभागाचे कामकाज निष्क्रिय असल्याचेही अनेकदा दिसून आले आहे. सकाळी गरमागरम चहासोबत सर्वांना ब्रेड आणि खारीची आठवण येते. पण तुम्हाला माहीत आहे का की हे ब्रेड आणि खारी ज्या बेकरीमधून बनतात, त्या बेकरीमुळे शहरात मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण पसरत आहे. अकोला शहरातील मोजक्या काही मोठ्या बेकरी वगळता इतर अन्य सर्व बेकरींमध्ये कोळसा आणि लाकूड यासारख्या पारंपरिक इंधनांचा वापर केला जात आहे. या बेकरीच्या आत दिवसरात्र पेटणाऱ्या भट्ट्यांमधून निघणाऱ्या धुरामुळे अकोल्यातील हवेची गुणवत्ता खालावत आहे आणि शहरात वायू प्रदूषण वाढत आहे. शहरातील हवेच्या गुणवत्तेबरोबरच नागरिकांच्या आरोग्यासाठीही हा गंभीर धोका आहे. याकडे प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि अकोला महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. यापूर्वी प्रशासनाने अकोला शहरातील नदीकाठावरील वीट भट्ट्यांमुळे होणारे प्रदूषण पाहून त्यांना शहराबाहेर हलवले होते. वीटभट्ट्याप्रमाणे शहरातील अनेक परिसरांमध्ये सुरू असलेल्या बेकरींनाही शहराबाहेर स्थलांतरित करण्याची वेळ आली आहे. शहरात क्वचितच एक किंवा दोन बेकरींनी पर्यायपूरक इंधन स्रोतांचा अवलंब केला आहे. उर्वरित सर्व बेकरी अजूनही कोळसा, लाकूड किंवा पारंपरिक इंधनांचा वापर करत आहेत. अकोला शहरातील हवेच्या गुणवत्तेसाठी हा गंभीर धोका आहे. हे पाहता अकोला महापालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाने शहरातील या सर्व बेकरींना पर्यावरणपूरक इंधनावर स्थलांतरित करण्यासाठी एक स्पष्ट दृष्टिकोन तयार केला पाहिजे. यासाठी तातडीने एक वेळेनुसार कृती योजना लागू केली जावी, अशी मागणी शहरवासी करत आहेत.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर प्रथमेश नाईक यांनी ॲडव्हान्स होमिओपॅथीच्या माध्यमातून अनेक असाध्य आजार बरे करण्याची किमया साधली आहे. रुग्णांनी त्यांच्या यशाचे कौतुक केले असून असाध्य रोगांवर ॲडव्हान्स होमिओपॅथी कशी उपयोगी आहे यावर शिक्कामोर्तब केला आहे. गेल्या 40 वर्षापासून अविरत रुग्णसेवेत असलेल्या नाईक होमिओपॅथीमध्ये आजार मुळापासून नष्ट होतात आणि कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही असा दावा करण्यात येत आहे. येथे अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. ज्या रुग्णांना इतरत्र कुठेही फायदा झाला नाही अशा रुग्णांनी नाईक होमिओपॅथीला एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, काय नाव आपलं?
कुसुम शिवाजी वारंजे.
काय त्रास होता आपल्याला इथे यायच्या आधी?
इथं यायच्या आधी माझे हातपाय सुजत होते, दुखत होतं सगळं, असं गळा सुजलेला होता आणि बाहेरचा इलाज चालू होता.
किती दिवस झाले तुम्ही आपल्याकडे ट्रीटमेंट घेताय?
मी 2022च्या मार्चमध्ये आले होते इथं.
ओके. आणि थायरॉईडची गोळी बंद होऊन किती दिवस झाले तुमची?
ती इथं आल्यापासून 2 महिन्यांनी डॉक्टरांनी बंद करायला लावली मेमध्ये.
ओके. आणि एकूण काय अनुभव आहे आपला नाईक होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटबद्दल?
इथं आल्यावर माझं वजन पण कमी झालं, सूज कमी झालं, असे सांधे दुखायचे बंद झाले आणि अशी मी फ्रेश राहू शकते. नाहीतर खूप राग यायचा, असं डोकं दुखायचं, काही पण व्हायचं.
कुसुम वारंजे अनुभव कथन करताना म्हणाल्या, मला 2 वर्षापासून थायरॉईडचा त्रास होता. माझे हातपाय सुजत होते, शरीरावर सूज होती, संपूर्ण शरीर दुखत होते, गळा सुजलेला होता, कधी काही पण व्हायचे अशी भीती असायची. मी नाईक होमिओपॅथी येथे उपचार सुरू केल्या 2 महिन्याच्या उपचारानंतर माझी थायरॉईडची गोळी बंद झाली. माझे वजनही कमी झाले. मला जो खूप राग येत होता तो कमी झाला. मला आता खूप फ्रेश वाटते. मी आनंदी आहे. मी नाईक होमिओपॅथीच्या उपचाराने समाधानी आहे. रुग्णाने आपला अनुभव स्वयंप्रेरणेतून दिला आहे. डॉक्टर प्रथमेश नाईक यांनी ॲडव्हान्स होमिओपॅथीच्या या मोबाईल क्रमांक 9175957129 आणि 9130016129 वर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्याचबरोबर naikhomeopathy.com in YouTube channel भेट देत रुग्णांनी आपल्या शंकांचे निरासन करण्याचे आवाहन नाईक होमिओपॅथींनी केले आहे.
अकोल्याचा महत्वाकांक्षी अंडरपास चक्क पाण्याने तुंबला आहे. करोडो रुपये खर्च करून बांधलेला हा अंडरपास आता वाहतुकीसाठी बंद झाला असून त्याचे रूपांतर एका मोठ्या पार्किंग स्थळात झाले आहे. हेच का आपले नियोजन, असा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. शहराच्या कोट्यवधीच्या उड्डाणपुलाचा एक अविभाज्य भाग असलेला हा अंडरपास दरवर्षीच्या पावसाळ्यात तुडुंबणार हे जणू ठरलेलेच होते. ना त्याची योग्य देखभाल केली गेली, नाही दुरुस्ती. आता याचे थेट परिणाम नागरिकांना भोगावे लागत आहेत. वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे आणि लोकांचे हाल सुरू झाले आहे. यासाठी खर्च झालेले कोट्यवधी रुपये पाण्यासारखे वाया गेले आहेत. ही केवळ नियोजनाचा अभाव म्हणण्यापेक्षा जनतेच्या पैशांची उधळपट्टी आणि प्रशासनाची उदासीनता स्पष्टपणे दिसत आहे. जनतेच्या सोयीसाठी बांधलेल्या या प्रकल्पाची ही अवस्था पाहून संताप व्यक्त होत आहे. करोडो रुपयांच्या या प्रकल्पाची ही दुरवस्था पाहून प्रश्न पडतो, याला जबाबदार कोण? नागरिकांना आता या समस्येतून बाहेर काढणार तरी कोण? प्रशासनाने यावर तात्काळ कठोर पावले उचलून हे अंडरपास पुन्हा वापरासाठी कधी खुले होणार याचे स्पष्टीकरण द्यावे. कोट्यवधी रुपये खर्च करून या अंडरपासमध्ये पार्किंग केली जात असेल तर अकोलेकरांच्या स्वप्नांचा चुराडा होताना दिसत आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
काटेपूर्णा प्रकल्पाची परिस्थिती गेल्या वर्षापेक्षा यंदा चांगली. गेल्या वर्षी 13% होते, आज मात्र 20% जलसाठा. अकोला महापालिकेची प्रभाग रचना अशी होणार. महापालिकेची तयारी झाली पूर्ण, आयुक्त डॉक्टर लहाने यांचा दावा. अमरावती पोलीस अधिकाऱ्यांच्या हत्येने चांगलीच खळबळ. हत्येच्या नेमका कारणांचा पोलिसांनी लावला आहे शोध. दुकानांसमोरच्या डिस्प्लेने भाजी बाजाराचे रस्ते झाले निमुळते. भाजी बाजारात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्याची गरज. अकोला अंडरपास पाण्याखाली, करोडो वाया. पार्किंगसाठी केले होते काय अंडरपास? हेच का नियोजन? बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,30,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.